बुरा न मानो होली है, कुछ बातें समझना जरूरी है असं म्हणत भाजपच्या नेत्या chitra wagh यांनी महाविकास आघाडीवरती राजकीय शब्दांची पिचकारी मारली आहे. तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी सुद्धा chitra wagh यांना जोरदार उत्तर दिलंय. पाहूयात.
न मानो होली है, कुछ बातें समझना जरूरी है. थांबवा सकाळचा कर्कश भोंगा, उगाच मारतोय खोट्या बोंबा. महाविकास आघाडीतून गायब विकास, राहुल बाबा ते आदूबाळांची भाषणं गुळगुळीत भकास. गद्दार खंजीर माझा वाघ, उद्धटरावांचा बोथटबाज. काका नातवाचे मनसुबे झाले फेल आणि मोठ्या ताईंचं खोटं रडणं आणि वागण्याचा नाही बसत मेळ. जनतेची उगाच करतात दिशाभूल, खोट्याच्या इंधनावर मविआची चूल. अरे आता तरी जरा सुधरा, जनतेला काय नक्की हवंय हे तरी विचारा. होळीच्या निमित्ताने मारली ही शब्दांची पिचकारी, बुरा न मानो होली है.
चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट, चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट, ईडीच्या भीतीने कमळीचे धरले बोट. लाचखाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशासाठी जत्रा आहे. लाचखाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशाच्यासाठी जत्रा आहे. चित्रातला वाघ तर मांजरीपेक्षा भित्रा आहे. सदा गुना राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे. सदा गुना राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे. जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे. जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे. बुरा न मानो होली.